महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेतकरी सेनेतर्फे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलेलं आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या देशाचा कणा हा शेतकरी आहे आणि या शेतकऱ्याला विशिष्ट जातींमध्ये भेदभाव करण्यापेक्षा कुठलीही योजना निर्माण करताना शेतकरी म्हणून आम्हाला योजना मिळाली पाहिजे, हा आमची मागणी होती आणि त्या मागणीचं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. देशामध्ये सर्वोत्कृष्ट शेतकरी हा मानला जातो आणि त्या शेतकऱ्याला आपण जात म्हणून सण बघू नाही शकत, त्याला आपण एक शेतकरी म्हणून सण बघायला पाहिजे आणि त्याला शेतकरी म्हणून योजना दिल्या पाहिजे. सततच्या नैसर्गिक आपत्ती ज्या काही येत आहेत, दुष्काळ, ओला दुष्काळ असेल किंवा कोरडा दुष्काळ असेल किंवा वादळ वारा वगैरे, तर याच्यामुळे काय होतं की पिकांना वारंवार त्रास होतो आणि त्या त्रासापोटी पिकं कोणत्या वर्षी पिकं उत्पन्न येत नाही. त्या उत्पन्न न आल्यामुळे त्या शेतकऱ्यावर किती मोठं संकट येत असतं आणि त्याच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर चढत असतो. त्यासाठी जोड व्यवसाय म्हणून शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसाय असेल, शेळीपालन असेल, तर हे व्यवसाय करण्यासाठी कुठल्याही जाचक अटी न टाकता त्यांना या योजनेमध्ये पात्र करावं अशी आमची मागणी आहे.